नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अक्षरशः त्यांचे दोन तुकडे झाले, काही गुदमरले, काही घुसमटले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितली चेंगराचेंगरीची हादरवणारी कहाणी. पण नेमकं ही कहाणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली आणि त्यात तब्बल अठरा जणांनी आपले प्राण गमावले. प्रयागराजमधील महाकुंभाला जाण्यासाठी स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर मोठी गर्दी जमली होती आणि त्यानंतरच चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. एका प्रत्यक्षदर्शीनं याबाबत न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं की परिस्थिती घाणेरडी होती आणि लोक ट्रेनसमोर पडले, त्यांचे अक्षरशः तुकडे पडले, काही चिरडले गेले, काही जण गुदमरले आणि मृत्युमुखी पडले. प्रशासन आलं आणि सर्वांना घेऊन गेलं. प्रयागराजला जाणाऱ्या एका प्रवाशाने सांगितलं की तो त्याच्या कुटुंबासह प्रयागराजला जात होता. त्याच्याकडे ट्रेन क्रमांक बारा अठ्ठावन्न तीनचं तिकीट होतं. त्यानं सांगितलं की बी टू मध्ये रिझर्वेशन होतं. ट्रेन दहा चाळीस वाजता होती. आम्ही साडेआठ वाजता पोहोचलो, पण गर्दी खूप होती. परिस्थिती फारच वाईट होती. चेंगराचेंगरी झाली, लोक ट्रेनसमोर पडले. किती लोक पडले हे मला माहीत नाही. लोक ट्रेनसमोर पडले, कापले गेले, त्यांचे अक्षरशः दोन दोन तुकडेही झाले. ते सगळे चिरडले गेले आणि मेले देखील. प्रशासन आलं आणि सर्वांना एकाच वेळी घेऊन गेलं. प्लॅटफॉर्म चौदा पंधरावरही खूप घाणेरडी परिस्थिती होती. संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ वाजेपर्यंत परिस्थिती खूपच तणावपूर्वक होती. माझी ट्रेन निघाली, पण आम्ही त्यात चढू शकलो नाही. रेल्वे स्थानकावर नेमकं चेंगराचेंगरी कशी झाली हा देखील प्रश्न अनेकांना पडत आहे, तर त्याबद्दल देखील आपण जाणून घेऊया. तर मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरीच्या घटनेची माहिती रात्री नऊ पंचावन्न वाजता मिळाल्याचं सांगण्यात आलं. यामध्ये अनेक जण जखमी सुद्धा झाले, त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर रेल्वे प्रशासन आणि सुरक्षा कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. ही घटना नवी दिल्ली रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि पंधरावर घडली. घटनास्थळी एकूण चार अग्निशमन दलाच्या गाड्या आल्या. सुरुवातीला रेल्वेनं चेंगराचेंगरी झाल्याचं नाकारलं. त्यानंतर पुढील मिळालेल्या माहितीनुसार प्रयागराजला जाणाऱ्या दोन गाड्या रद्द झाल्यामुळे स्टेशनवर मोठी गर्दी झाली होती. अचानक ट्रेन रद्द झाल्याची घोषणा झाल्यानंतर प्रवासी घाबरले, ज्यामुळे गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावर चेंगराचेंगरी झाली आहे. प्रयागराज एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर उभी असताना ही परिस्थिती उद्भवली. प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावर बरेच लोक उपस्थित होते. दोन गाड्या उशिरानं धावत होत्या, त्यामुळे प्लॅटफॉर्मवर मोठी गर्दी झाली होती. मग गर्दी नियंत्रणाबाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाली. तर अतिशय दुःखदायक अशी ही घटना घडलेली आहे. अंगावर शहारे येतील अशा प्रकारची ही घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.